आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली, paratwada शहरातलं एकता ज्वेलर्स. बापा रे, सोन्याचं दुकान आहे बाबा ते, तर लय मोठं सोन्याचं दुकान कोणाला माहीत नाही बाबा ते. तर एकता ज्वेलर्समध्ये म्हणते सध्या आयकर विभागाची धाड पडल्याची खळबळजनक बातमी येऊन राहिली म्हटलं भाऊ. बापा मस्त घेणं चालू आहे ना बाबा, काय मस्त तिकडे. आता तुम्हाला काय सांगा गोष्ट, तर या एकता ज्वेलरमध्ये धाड पडल्याच्यानं व्यावसायिक क्षेत्रात लय मोठी तारांबळ. आज बुधवार दिवस आहे ना, बुधवार दिवस अजून दुकान बंद आहे ना, हे दुकान बंद आहे. गाडी तुम्हाला गाडी दिसून आली की नाही आयकर विभागाची गाडी, तर अंदर जे साहेब आहेत की नाही ते साहेब अंदर चालू आहे कागदपत्राची तपासणी करणं. आता सोन्याचा भाव काय पाहा लागते बाबा, सोन्याचा भाव तर तिकडे लयच वज्जर चढून आला ना, पण इतकं त्या धाड पडली एक म्हणजे आयकर विभागाची धाड पडल्याच्यानं ते सध्या दुकान तुम्हाला आजच्या घडीला तरी बंद दिसून आलं. व्यावसायिक क्षेत्रात एकता ज्वेलर्सचं नाव paratwada शहरात बाबा कोणाला माहीत नाही बाबा, सारे लोक जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणून सोनं खरेदी करतात ना. तर हा जा तितंबा झाल्याच्यानं भाऊ मोठा विचारच पडला आहे. आता काय काय बाहेर निघते घबाळ काय माहीत, पण एकता ज्वेलरमध्ये हे पडलील धाड, बापा रे सारा विचारच पडला ना बाबा. तर याच्यावर आता काय काय त्याची अंदरची चौकशी बाहेर निघते काय नाही हे लवकरच तुम्हाला माहीत होणार आहे म्हटलं भाऊ. पण तत्पूर्वी ब्रेकिंग न्यूज गावरान नाईन्टीवर एकता ज्वेलर्स paratwada या ठिकाणी आयकर विभागाची धाड आणि धाडीत काय सापडलं अजून काहीच माहीत नाही. पहा बातमी बा, सारेलाच माहीत आहे एकता ज्वेलर्स कसं आहे, तर पहा गावरान नाईन्टीवर ब्रेकिंग न्यूज आली म्हटलं भाऊ हे. तर सध्या ते अधिकारी म्हटलं अंदर त्याचं आता कागदोपत्राची तपासणी चालू आहे. सोन्याचा व्यवहार म्हणजे भाऊ लयच खतरनाक काम आहे ना. तुम्ही सोनं घ्यायला जा म्हटलं तुम्हाला त्याच्यावर जी एस टी लागते, सेल्स टॅक्स लागते, पण सोनं इक इकायला जर गेलं तुम्हाला काहीच नाही भेटत म्हटलं. आणि तेच डबल सोनं तुम्हाला सारा विषयच माहीत आहे ना सोन्याचा. तर या सोन्याच्या व्यवहारात काय नेमकं काळं बाहेर निघते भाऊ, याच्यावर सारेचं लक्ष लागलं आहे. तर हे ब्रेकिंग न्यूज आल्याच्यानं सध्या शहरात वेगवेगळ्या चर्चेले उधाण आलं असून याच्यात संध्याकाळ पुरी बातमी माहीत होईल. पण तत्पूर्वी तुम्हाला माहीत आहे ना आपलं काम आहे बा लोकांना माहीत करून देणं की एकता ज्वेलर्ससारख्या एक प्रतिष्ठित ज्वेलरच्या दुकानात आयकर विभागाची का जी एस टीची कोणातरी म्हणते धाड पडली आहे. पण ते त्यात मग दुकान कोण बंद आहे आणि ते गाडी हे पाहा ना, गाडी कोण्या ठिकाणची गाडी आहे, कशी उभी आहे, तर अंदर काही कर्मचारी जे आहेत हे सध्या अंदर काहीतरी तपासणी करून आले म्हणते. तर हे बातमी सध्या गावरान नाईन्टीवर ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली आहे म्हटलं भाऊ.